आणि याच बालकांना उद्याचा भारताचा नागरिक घडवण्याची जबाबदारी आमच्या शिक्षक बंधू भगिनींवर आहे. आणि म्हणून अथक कष्ट करून कदाचित बऱ्याच ठिकाणी प्रतिकूल परिस्थिती असेल तरीही त्या परिस्थितीवर मात करत ज्यांनी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलं त्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचा आज या ठिकाणी सन्मान होणार आहे. मला माहिती आहे की जसं आता नायर मॅडम आणि चौधरी मॅडमांनी आपल्यासमोर ठेवला, एकीकडे AIचं आव्हान आपल्या सर्वांच्या समोर आहे, दुसरीकडे लहान बाळ मोबाईलमध्ये आहे आणि या सर्व आव्हानांचा सामना करत मातीशी नाळ आपली जी तुटते आहे, विद्यार्थ्यांच्या शारीरिक हालचाली कमी झालेल्या आहेत, कधी कधी आपण संस्कृतीपासून दूर जातो आहोत की काय अशा प्रकारचे मुद्दे पुढे येत असताना मला वाटतं की आपल्या सर्वांवर त्या ठिकाणी जास्तीची जबाबदारी वाढलेली आहे. आणि म्हणून ज्या ज्या शिक्षक बंधू भगिनींनी अतिशय चांगलं कार्य संपन्न केलं त्या सर्व आदर्श शिक्षक बंधू भगिनींचं मी परत अभिनंदन करतो. मला वाटतं की टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया. या टाळ्या एवढ्या करता तुमचा सन्मान केलाय की आता तुमची जबाबदारी जास्ती वाढलेली आहे. पुरस्कार मिळाला म्हणजे आता थांबायचं नाहीये. ज्या पद्धतीने आता तुम्ही तुमच्या शाळेमध्ये चांगलं कार्य संपन्न केलंय तर आता तीच प्रेरणा इतरही शाळेंमध्ये गेली पाहिजे आणि त्याच पद्धतीचं कार्य इतरही शाळेंमध्ये त्या ठिकाणी झालं पाहिजे.